नमस्कार, जयसिंगपूर नगरी न्यूज मध्ये आपलं सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या दिवसभरातील काही ठळक घडामोडी.
खेलो इंडिया युथ गेम्समध्ये संजय घोडावत इंटरनॅशनल स्कूलच्या ऐश्वर्याला सुवर्ण. नुकत्याच पाटणा, बिहार इथं पार पडलेल्या खेलो इंडिया युथ गेम्स 2025मध्ये कोल्हापूरची टेनिस स्टार ऐश्वर्या दयानंद जाधव हिनं उत्तुंग कामगिरी करत महाराष्ट्राच्या मानचिन्हात भर घातली आहे. ऐश्वर्याने लॉन टेनिसच्या डबल्स इव्हेंटमध्ये सुवर्णपदक पटकावताना सिंगल्समध्ये रौप्यपदक जिंकून आपली कौशल्यपूर्ण कामगिरी सिद्ध केली आहे. सिंगल्स स्पर्धेतील प्रवास खालीलप्रमाणे आहे. पहिल्या फेरीत ऐश्वर्यानं हंसिका सिंह, बिहार हिला 6-2, 6-0 अशा सरळ सेटमध्ये पराभूत करत विजयी सुरुवात केली. दुसऱ्या फेरीत तिने काशवी सुनील, कर्नाटक हिचा 6-3, 6-2 असा पराभव करत उपांत्य फेरीत प्रवेश केला. उपांत्य फेरीत तिने लक्ष्मीश्री दांडू, तेलंगणा हिला एका चुरशीच्या लढतीत 3-6, 6-4, 6-2 असा हरवत अंतिम फेरी गाठली. अंतिम फेरीत रिशिता बासीरेड्डी, तेलंगणा विरुद्ध सामना अत्यंत अटीतटीचा ठरला. ऐश्वर्याने पहिला सेट 1-6ने गमावला, दुसरा सेट 6-2 असा जिंकून बरोबरी साधली, परंतु तिसऱ्या सेटमध्ये 3-6ने पराभव पत्करावा लागला. त्यामुळे ऐश्वर्यानं सिंगल्समध्ये रौप्य पदक पटकावलं. डबल्स स्पर्धेतील सुवर्ण झळाळी. ऐश्वर्या जाधव आणि तिची साथीदार आकृती सोनागुसरे, महाराष्ट्र या जोडीनं लॉन टेनिस डबल इव्हेंटमध्ये सुवर्णपदक पटकावले. पहिल्या फेरीत हरियाणाच्या जोडीदार आदिती रावत आणि आदिती त्यागी अनुपस्थित राहिल्यामुळे महाराष्ट्राच्या जोडीने थेट पुढील फेरीत प्रवेश केला. उपांत्य फेरीत त्यांनी शगुन कुमारी आणि महिका खन्ना, उत्तर प्रदेश यांना 6-1, 6-1 असा दणदणीत पराभव केला. अंतिम फेरीत त्यांनी रिशिता बसीरेड्डी आणि लक्ष्मी सरी दांडू, तेलंगणा यांना 6-0 आणि 6-4 अशा सरळ सेट्समध्ये नमवून सुवर्णपदक मिळवलं. ऐश्वर्याची आंतरराष्ट्रीय लेवलला ज्युनियर वर्ल्ड रँकिंग टूरमध्ये पण चमकदार कामगिरी सुरू आहे. ऐश्वर्या जाधव ही संजय घोडावत इंटरनॅशनल स्कूल, कोल्हापूर येथील इयत्ता 12वीची विद्यार्थिनी असून सध्या ती अल्टेव्हल टेनिस अकॅडमी, अहमदाबाद इथं प्रशिक्षण घेते. तिला श्रीमल भट आणि अर्षद देसाई यांचं मार्गदर्शन लाभत आहे. संस्थापक संजय घोडावत, विश्वस्त श्री विनायक भोसले, संचालिका सस्मिता मोहंती, प्राचार्य नितेश गाडे यांनी ऐश्वर्याचं अभिनंदन केलं आहे.
आमच्या जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, स्क्रीनवर दिसत असलेला व्हॉट्सअप नंबर तुमच्या मोबाईलमध्ये ॲड करा. पाहत रहा जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनल.